जी के एस कॉलेज खडवलीतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय परिषदेचे आयोजन. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित जी के S College of Arts, Commerce and Science, Khadavli यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय परिषदेचे आयोजन शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई विद्यापीठ संकुलातील जे पी नाईक भवन, कलिना, मुंबई येथे संपन्न झाली. या परिषदेमध्ये देशभरातून प्रख्यात विद्वान, शिक्षणतज्ज्ञ, विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राष्ट्रनिर्मितीमधील अमूल्य योगदानावर अभ्यासपूर्ण चर्चा करण्यासाठी हे व्यासपीठ अत्यंत महत्त्वाचे ठरले. परिषदेचे उद्घाटन बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुरेश माने यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात आजच्या सामाजिक राजकीय परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. सकाळच्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर जगदांडे होते, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राष्ट्रनिर्मितीतील मौल्यवान योगदान या विषयावर आपले विचार मांडले. दुपारच्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर संदेश वाघ होते. या सत्रात डॉक्टर तुषार जगताप यांनी डॉक्टर बी आर आंबेडकर विसाव्या शतकातील प्रेरणादायी व्यक्तिमत्व या विषयावर मुख्य व्याख्यान केले. संध्याकाळच्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर राजेश करंकाळ होते. या सत्रात आंबेडकरी विचारधारा एक दृष्टिकोन या विषयावर डॉक्टर संदेश वाघ यांनी मुख्य व्याख्यान दिले. संस्थेच्या अध्यक्षा कविता शिकतोडे व सचिव संतोष शिकतोडे यांनी परिषदेचे यशस्वी आयोजन केले. प्राचार्य डॉक्टर बी एल जाधव यांच्या अथक प्रयत्न व उत्कृष्ट नियोजनाबद्दल विशेष आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतीक्षा हिरे आणि सचिन जाधव यांनी केले. उपप्राचार्य प्रशांत तांडले यांच्यासह जी के एस कॉलेजच्या शिक्षकीय व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिषदेच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.
प्रचार दो वरच्याकडून पण आहे, खालच्याकडून पण आहे. खालच्याकडून कोण आहे? अगदी चळवळीतले लोक, लिखाण करणारे, वाचन करणारे, त्यांच्याकडून पण. माझे काही बेसिक प्रश्न आहे, त्याच्यावरती मी रिसर्च करून माझं पुस्तक आहे The Man Who Codified Indian Independence, सातशे पानाचं आहे ते इंग्लिशमधलं.
माझे बेसिक प्रश्न आहेत. कुठला बेसिक प्रश्न? घटना समितीच्या निवडणुका निवडून झाल्या झाल्या तो कालखंड कुठला? शेहेचाळीसचा. मग शेहेचाळीस मध्ये या देशातला एकही भविष्यवेत्ता पुढे आला नाही की ज्यानं भविष्यवाणी करावी की आंबेडकर देशाचे घटनाकार होतील. हा पहिला मुद्दा. दुसरा, जर असं कोणी बोलण्याचं धाडस जर केलं असतं की आंबेडकर देईल, तर त्याचा हाल काय झाला असता? Just you can imagine. दोन, पॉइंट नंबर थ्री, जेव्हा घटना समितीच्या निवडणुका डिक्लेअर झाल्या आणि when Ambedkar had no hope to get elected, मंडलपत्र लिहितात, आंबेडकर इथून तिकडे जातात, फॉर्म भरतात. तर फॉर्म भरल्यानंतर ज्या लोकांनी प्रचंड मिरवणूक काढली होती.